काय करतेस तू क्लेने? काय करतेस? काय बनवतेस? कानातले दाखव. वाव. <laughs> आणि हे तू काय केलंयस ग?
आता दाब.
हे काय केलंयस तू? हे गावा गावाकडची भांडी बनवलीस का? चूल आणि वाव, मस्त केलंयस ग मायरा, सुंदर. हा काय आहे मायरा? हा टोप बनवलायस?
हा.
अरे वा, झाकणं पण केलीस त्याला मस्त मस्त, छोटी छोटी. आणि इथे काय शिजवतेस? यात काय शिजवलंयस? भाजी? काय केलंयस ग याच्यात?
भांडी.
अरे वा, सुंदरच आहेत. आणि हे काय ग, कढई? आणि हा चमचा पण बनवलास, वाव. अरे वा, असं असं घ्यायचं आणि असं खायचं. हा, असं घ्यायचं आणि असं खायचं का?
हे बघ माझा कानातले. बघ इकडे video.
सुंदर. एकच सेकंद हा मायरा. आणि हे काय ग? हे तेलाची ते, तेलाचं काहीतरी केलंयस का? तेल ठेवायचं बुदली. आणि हे काय आहे ग? हे तू खाली चूल पण बनवलीस वाटतं.
हा, चूल चूल आहे आणि हे बघ लाकडं.
अरे वा. <laughs> आणि ही लाकडं. अरे वा, बघूयात कानातले दाखव ग.
जाऊन लावते आम्ही. नंतर ते बॉक्स
हम्म. आणि इथे काय काय केलंय? अरे हे काय चालू आहे तुझं? आता तू काय बनवते? कानातले?
हा, बरोबर.
हा, ठीक आहे, बनव. हा, आम्हाला दाखवा बनवून कसे बनवतेस.
चांगलं नव्हतं ना झालं. आता हे ना गोल कर,
हम्म. गोल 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 गोल.
गोल आणि ते असं त्याच्यावर
आणि मग मग काय करणार?
अजून मोठं बनवणार आहे, अजून मोठं.
हम्म. हे बघा मायरा काय बनवते, कानातले, क्लेचे कानातले. बघूया तरी काय आहे हिचं नवीन प्रकार. ओ my God, <laughs> छान, खरंच ग, खरंच काय छान केलेस. <laughs> हे असे क्लेचे कानातले कधी केलेत का कोणी?
कोणीच नाही.
असे कोणीच नाही ना? हे मायराने शिकवलेले कानातले नाही? ओ सिरियसली खूप छान केलेस ग, <laughs> हुशार आहेस नाही? बरं, आणि तू आता सांग, क्लेच्या भाषेत सांग एकदम स्टाईलमध्ये की माझ्या चॅनलला सगळ्यांनी लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बर हां कमेंट्स करा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कधी बे बेल आयकॉनवर कधी विसरू नका आणि क्लिक करायला विसरू नका
क्लिक करायला विसरू नका आणि करा पटापट लवकर लवकर सबस्क्राईब.
आणि करा.
मायराचे छान छान video बघायला मिळतील की नाही?
हा रे,
मग लवकर लवकर करा ना.
हा.
हां.
आणि हे बघा,
हम्म, चला आता बाय करा सगळ्यांना.
बाय.
बाय.